दुकानात किंवा एखाद्या सार्वजनिक ठिकाणी cctv किती महत्त्वाचा आहे हे एखादी घटना घडल्यावर कळतं. पुण्यात एका कपड्याच्या दुकानात दोन महिला खरेदीच्या बहाण्याने शिरल्या. त्यांनी तिथे आपली हात की सफाई दाखवली, पण त्यांची चोरी CCTVमुळे उघड झाली.
पुण्यात एका कपड्याच्या दुकानात शिरलेल्या या दोन महिला पहा. दुकानदाराला त्या जीन्सच्या व्हरायटी दाखवायला सांगतात, तोही ग्राहक मिळेल म्हणून तत्परतेने दाखवतो. पण ही महिला एक जीन्स चक्क आपल्या बाळाच्या शालीखाली सरकवतेय, तेही शिताफीनं. याच महिलांनी 10 दिवसांपूर्वी असा प्रकार केला होता. त्यामुळे आता दुकान मालक सावध झाला आणि त्यानं या महिलांना बसवून ठेवलं. CCTVमुळे चोर पकडायला मदत झाली.
दुकानदाराच्या सेल्समनने कधीही माल दाखवताना एका वेळेस दोन ग्राहक करू नये. आणि गोंधळाची परिस्थिती असेल तर कुठंतरी थांबावे, चौकस होणं गरजेचं आहे आणि माल दाखवताना सतर्कता बाळगली पाहिजे.
CCTVच्या फुटेजनं चोरांपर्यंत पोहोचता आलं. त्यामुळे अशी काळजी सगळ्यांनी घेतली तर चोरांचं फावणार नाही. साम मराठी, पुणे.